लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता अद्वैत कलाच्या मागे मागे येतो आणि ही खरंच गाडीची चावी का घेऊन गेली आहे याचं त्याला जाब विचारायचा असतो. म्हणून ती म्हणते की तुला दिसतंय ना, तर तेव्हा मात्र तो म्हणतो हो बरोबर आहे, पण मी काही आजारी वगैरे नाहीये, तू हे सतत सगळीकडे घेऊन फिरते. तर तेव्हा ती म्हणते असं समज की मला पुन्हा काही त्रास होऊ नये असा म्हणून मी हे करते, माझ्यासाठी करते, तुझ्यासाठी करत नाही, बस. असं म्हणून ती चावी त्याच्या हातात देते आणि तिथनं निघून जाते. आणि आता तिच्या बोलण्याचा मात्र अद्वैत विचार करू लागतो. इकडे मात्र आता कला असं बोलल्यामुळे त्यामागेच नक्की काहीतरी कारण असेल किंवा कला का असं बोलली असेल या गोष्टीचा विचार करत अद्वैत तिथेच उभा राहतो. दुसरीकडे मात्र आता रोहिणी आपला रूम एकदम छान सजवते आणि तेवढ्यात तिथे राहुल येतो. राहुल हे सगळं बघून तिला विचारतो हा काय प्रकार आहे, तर तेव्हा मात्र ती बोलू लागते की आपलं नवीन लग्न झालं आहे आणि आपण कुठे हनीमूनला पण गेलो नाही, म्हणून बघ ना मी किती छान आपली रूम सजवली. तेव्हा मात्र तो तिचा हात झटकतो आणि तो म्हणतो की तुला माहिती आहे ना आपण जॉईंट फॅमिलीमध्ये राहतो. तर तेव्हा ती म्हणते मग त्याला काय होतं. मग पुढे तो म्हणतो तुला काहीच कळत नाही आणि त्यावर ती पुन्हा त्याच्याशी प्रेमाने बोलू लागते. पण राहुलला मात्र अजिबात आवडत नाही आणि तो सगळं हे बघतो की तिने रूम कशी सजवली. तेव्हा तो म्हणतो कोणी बघितलं तर, तर ती म्हणती बघू दे कोणी बघितलं तर, आपलं आता लग्न झालं आहे आणि आपलं नवीन लग्न झालं आहे, तर आता त्यामुळे मी हे सगळं सजवलं आहे. परंतु राहुलला मात्र तिच्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नसतो. तेवढ्यातच मात्र त्याचा फोन वाजतो आणि फोन वाजल्यावर मात्र तो फोन घेण्यासाठी बाहेर निघून जातो. तो जेव्हा बाहेर निघून जातो तेव्हा मात्र आता नयनाची खूपच चिडचिड होते आणि ती बेडवर जाऊन बसते आणि चादरीवर तिने जे काही फुलांच्या पाकळ्या वगैरे टाकलेल्या असतात त्या सगळ्या ती विस्कटून टाकते आणि चिडचिड करते की फोन पण नेमका आत्ताच यायचा होता, पण राहुल तू किती पण पळ, मी काही तुला सोडणार नाही असं ती मनाशी म्हणते. इकडे मात्र आता आशा आणि काजल दोघीजणी गाडीवरनं आलेले असतात आणि आता आशा समोर दुकानामध्ये पापड देण्यासाठी चाललेली असते. तेवढ्यात मात्र एका गाडीचा धक्का तिला लागतो आणि सगळे पापड तिच्या हातातनं खाली पडतात आणि त्याचबरोबर एकामागे एक गाड्या तिथे येतात आणि त्या पापडाचा पूर्ण भुगा होतो. तर त्यावर मात्र आता ती सतत नशिबाला दोष देते. ती म्हणते मी फक्त बाबांना मदत करण्यासाठी करत होते ग, पण बघ ना किती संकट येत आहे, सगळी माझीच चूक आहे आणि त्याची शिक्षा मिळते आहे असं म्हणून ती खूपच रडू लागते आणि काजल आपण घरी जाऊ असं म्हणते. तर तेव्हा मात्र ती म्हणते थांब जरा मी बघून येते. तर तेव्हा मात्र आशा तिला म्हणते की नको आपण घरी जाऊया. तर तेव्हा ती तिला समजावते की नशीब वगैरे काही नसतं, आपण पुन्हा मेहनत घेऊ आणि पुन्हा पापड बनवू अशी समजूत घालून ती आशाला घरी घेऊन जाते. दुसरीकडे मात्र डायनिंग टेबलवर कला भाजी निवडत असते तेवढ्यात मात्र कुरिअर येतं आणि आता कला कुरिअर घेण्यासाठी जाते. तेव्हा तो सांगतो की नैना चांदेकरच्या नावाने कुरिअर आहे, म्हणून ती ते कुरिअर घेते आणि आता त्यावर सही करते. त्यानंतर मात्र कुरिअर हे ओपन करून बघते आणि तिच्या लक्षात येतं की ब्युटी कॉन्टेस्टमध्ये नैनाने पार्टिसिपेट केलं आहे. त्यामुळे आता कलाला खूपच मोठा धक्का बसतो आणि तिला काहीच कळत नाही की नैना अशी का वागते. तेवढ्यात नैना येते आणि ती तिला विचारते, हे बघ काय आहे. तर नैना खूप खुश होते. तेव्हा मात्र कला तिला विचारते, ताई तू हे कसं करणार आहे, ही स्पर्धा तर चार महिन्यांनी आहे ना, तर तेव्हा तर तुझं खूप पोट पुढे येईल, मग तू कसं हे करणार. तर तेव्हा नैनाला थोडासा धक्का बसतो. नैना लगेच विषय बदलते, ती म्हणते तुला नाही कळणार, मी फक्त जस्ट ट्राय केलं आणि मला बघायचं होतं. तर त्यावर आता ती तिला म्हणते, काकूबाई तुला काही कळणार नाही, तू जा आणि मला कॉफी बनव, असं म्हणून ती कलाला तिथनं जायला सांगते. इकडे मात्र कला विचारात पडते की जर घरच्यांना कोणाला कळलं की ताई हे प्रकार करते तर अजून वाद होतील आणि खरंच ताई प्रेग्नेंट तर आहे ना, असा विचार ती करू लागते. आणि इकडे रूममध्ये मात्र ती आवराआवरी करते. तेवढ्यात अद्वैत तिथे येतो आणि तो म्हणतो, काय पसारा लावला आहे इथे सगळा. तर कला म्हणते, हा काय तुला पसारा दिसतोय का, तुला दिसत नाही का मी आवरते आहे. तर अद्वैत म्हणतो, हो बरोबरच आहे, इथे आवरायची खरंच गरज आहे. तर मात्र कला म्हणते, हो बरोबरच आहे, जेव्हा पाहावं तेव्हा या रूममध्ये पसाराच असतो. आणि असं म्हणून ती तिथनं जाते आणि आपली बॅग उचलून कपाटाकडे नेते. कपाटाचा दरवाजा उघडताच मात्र लगेचच अद्वैत तिथे येतो आणि तो म्हणतो, इथे काही ठेवायचं नाही, माझं कपाट आहे, इथे जागा पण नाही. तर तेव्हा मात्र ती म्हणते, इथं आहे एवढी जागा, इथे ठेवणार मी. तर तेव्हा तो नकार देतो आणि तो म्हणतो की नाही मिळणार. तर तेव्हा ती म्हणते, मी तुला अख्खं कपाट नाही मागत आहे, एक फक्त कप्पा मागते आहे. तर तेव्हा तो कप्पा कप्पा हे वाक्य सतत बोलतो. तेव्हा ती म्हणते, मी काय तुझ्या हृदयात कप्पा मागत नाही आहे एवढं बोलतोयस. तेव्हा तो म्हणतो, प्रयत्न पण करू नको. ती म्हणते, मला नको पण आहे. आणि असं म्हणून जबरदस्तीने बॅग त्याच्या कपाटात ठेवते आणि दरवाजा बंद करून तिथनं निघून जाते. इकडे मात्र आता अद्वैत काम करत असतो आणि कला म्हणते, हा काम करतोय वाटतं, पण हरकत नाही, माझे काम महत्त्वाचं आहे म्हणून आता विचारते. इकडे ती अद्वैतला आवाज देते आणि म्हणते, तू काम करतोयस का? तर तेव्हा म्हणतो, हो दिसतंय ना. तर तेव्हा ती म्हणते, हो दिसतं आहे म्हणून, पण महत्त्वाचं काम आहे म्हणून बोलते. तर तेव्हा अद्वैत म्हणतो, तुझं महत्त्वाचं कामापेक्षा माझं जास्त महत्त्वाचं आहे. पण पुन्हा दोघांचे वाद सुरू होता आणि मध्येच कला म्हणते, मला ते आजोबांचे औषधं आणायचे होते. तर तेव्हा अद्वैत म्हणतो, आणायचे होते ना, अरे हो मग दे. असं म्हटल्यानंतर पुढे ती म्हणते, मी आणले असते पण माझ्याकडे पैसे नाही म्हणून मी तुला देते. तर तो म्हणतो ठीक आहे. त्यानंतर पुन्हा तो तिच्या अकाउंटचा विचार करू लागतो. तेवढ्यातच बँकेच्या मॅनेजरचा पुन्हा फोन येतो आणि तो म्हणतो की तुम्ही घरी आहे ना सर? तर तो म्हणतो हो येऊन जा, मी आहे घरी. इकडे मात्र खरेंच्या घरी तिचे वडील पटकन नाश्ता मागतात आणि घाईघाईने कामावर जायचे असं सांगू लागतात. एवढ्यात मात्र कलाची आई अडवते आणि ती म्हणते जरा बसून तरी खा. आणि तिचे वडील म्हणतात नाही गं, खूप उशीर झाला आहे आणि आज माल जास्त येणार आहे ना, तर दोन चपात्या जास्त आणि भाजी पण जास्त दे, यायला उशीर होणार आहे. तेव्हा ती पुन्हा चिडते, तुम्ही तुमच्या शरीराची आणि तब्येतीची हाल करून घेता आहे, एवढं काम कशाला करता आहे? तर तेव्हा तो म्हणतो हो पण आपल्या डोक्यावर कर्ज आहे ना, ते फेडायलाच हवं. तेव्हा मात्र ती म्हणते हो मला मान्य आहे, पण आपण काहीतरी दुसरा मार्ग काढू. तेव्हा तो म्हणतो सध्या तरी दुसरा मार्ग नाही आहे काही आणि तोपर्यंत काम तर केलंच पाहिजे. असं म्हणून तो पण घाईघाईने डब्बा घेतो आणि तिथनं निघून जातो. इकडे मात्र आता आशाला खूपच वाईट वाटत असतं, परंतु सध्या तरी तिच्याकडे सुद्धा काही मार्ग नसतो. त्यामुळे ती पुन्हा विचार करू लागते की ह्यांच्या तब्येतीचं कसं होणार आणि तीच तीच विचार ती सतत डोक्यामध्ये करत असते. इकडे मात्र आता अद्वैतने सांगितल्याप्रमाणे मॅनेजर घरी येतो आणि दरवाजातनं आवाज देतो. तेव्हा मात्र घरातले सगळेच जण हॉलमध्ये असतात आणि तेवढ्यात अद्वैत उठून तिथे जातो आणि तो म्हणतो या ना आतमध्ये या, तुमचीच वाट बघत होतो. असं म्हणून अद्वैत त्यांना बसायला सांगतो. तुम्हाला चहा नाश्ता वगैरे असं तो विचारतो. तेव्हा मॅनेजर म्हणतात नाही, आधी आपण अकाउंट ओपन करून घेऊया, मग नंतर काय ते बघूया. तर इकडे आता सरोज विचारते अरे पण अकाउंट कोणाचं उघडायचं आहे, सगळ्यांचे तर अकाउंट आहे घरामध्ये. तेव्हा मात्र अद्वैत पटकन खरे बोलून जातो. तर तेव्हा लगेचच त्याची आई म्हणते काय, तर तो पुढे पुन्हा थांबतो आणि लगेच आता खरे म्हटल्यावर तिन्ही लेडीज ज्या डायनिंग टेबलवर असतात त्यासुद्धा पटकन उठतात आणि काय प्रकारे ते बघतात. तर तेव्हा मात्र तो खूप विचार करतो आणि तो म्हणतो खर्च असं म्हणायचं आहे मला, घरातील खर्च वगैरे जो काय आहे त्यासाठी लेडीज लोकांना पैसे मागायला नको म्हणून. तर आता काकीचं मला अकाउंट खोलायचं आहे. तर काकीचं अकाउंट म्हटल्यावर लगेचच श्रीकांत म्हणतो तिला काय गरज आहे पैशांची आणि ती कुठे कमावते असं म्हटल्यावर मात्र रजनीला खूप वाईट वाटतं. परंतु लगेचच अद्वैत म्हणतो असं काय करतो काका, घर तर तीच चालवते ना, मग घर खर्चासाठी तिला पैसे कोणाकडे मागायला नको म्हणून तिचं अकाउंट तर पाहिजेच ना, असं म्हणून तो त्याची समजूत काढतो. तर आता आबा म्हणतात बरोबर आहे. आणि त्यानंतर पुढे तो म्हणतो की आपल्या घरातले जे राघू किंवा अंजू वगैरे हे सगळे आहेत यांचे पगारसुद्धा आपण डायरेक्ट बँकेत करत जाऊ, म्हणजे कसं त्यांना सेव्हिंगसुद्धा करता येईल. तर मात्र आबा म्हणतात अगदी उत्तम आहे तुझा निर्णय. तर इकडे लगेच आबा म्हणतात आता कलाचं सुद्धा अकाउंट काढून घे आणि कलाचं नाव घेतल्यावर पुन्हा सरोजचं तोंड वाकडं होतंच. तर तेव्हा मात्र आबा बोलतात तिचं पण काढून घे, कधी तिला पण घर खर्चासाठी वगैरे आपल्या पुढे हात पसरायला नको. आता कलाचं म्हटल्यावर लगेचच मध्येच नैना म्हणते, आबा माझंसुद्धा काढायला हवं की मी सुद्धा या घरची सून आहे ना. तर इकडे मात्र कलाला मनातल्या मनात आनंद होतो. ती म्हणते, मला माहीत आहे, अगदी मी स्पष्ट ऐकलं तू खरे म्हटला, पण कबूल मात्र करणार नाही. तर इकडे मात्र आबा नैनावर चिडतात आणि ते म्हणतात, मी सुना म्हटलो म्हणजे बहुवचनी, त्यामध्ये तू पण आलीच ना. तर त्यावर आता राहुल आणि रोहिणीला राग येतो. इकडे आता रिक्षातनं कला चाललेली असते आणि तिचं अचानक लक्ष जातं, तर तिचे बाबा तिला हमाली करताना दिसतात, म्हणून ती रिक्षातनं उतरते आणि बाबा फोनवर बोलत असतात, तर त्यामुळे त्यांचं लक्ष नसतं. इकडे अद्वैत सतत फोन लावत असतो पण ती फोन घेत नाही, म्हणून आता सरोज पुन्हा तिला दोष देऊ लागते की ती खूप बेजबाबदार आहे. इकडे आता कला रडत घरी येते आणि आईला विचारते, तू मला हे सांगितलं का नाही? अगं मी सगळं सोडून आले असते, तुला माहीत आहे ना. तर तेव्हा मध्येच आशा तिला बोलते, मला माहीत आहे म्हणूनच तर मी तुला काही सांगितलं नाही. हे ऐकल्यावर मात्र कलाला खूप मोठा धक्का बसतो. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.